नमस्कार, शुभ्रा ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिप्स बनवणार आहे. बघा किती छान मोठे मोठे बटाटे आणलेले. आता मी चिप्स बनवायला स्टार्ट करते. मी हे 2 किलो बटाटे असतील हे. तर चला आपण बघूया पुढची प्रोसेस. आणि आता मी घेतलेलं आहे थंड पाणी. तुम्ही फ्रीजचं पाणी घेतलं तरी चालेल, कारण बटाटे मस्त कडक राहते. मी पण याच्यात थंड पाणी घेतलेलं आहे. मी आपण माठातलं पाणी घेतलेलं आहे. मी आता याच्यात टाकून देणार मी हे बटाटे. आणि थंड पाण्यात आणि हे 5-10 मिनटं आपण असेच भिजून द्यायचे आणि नंतरची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतेच. थंड पाणी असल्यामुळे ना फ्रीजचं पाणी आपण का घेतलेलं आहे, बटाटे मस्त कडक होतात आणि कडक बटाटे झाले की ना ते लवकर आपली त्याची सालं निघते आणि आपल्याला की म्हणजे चिप्स करायला पण सोपं जातात. 10-15 मिनटं बटाटे आपण मस्त पाण्यात कडक होऊन दिलेले. आता मी त्याचे घेते साली काढून. साली काढण्यासाठी बघा अशा प्रकारची एक आपण साल काढायची वरची एक बाजारात भेटतं, खूप इझिली भेटतं हे, कुठं बी 20-30 रुपयाला हे तुम्हाला सहज भेटून जाईल. आणि मी त्याच्यासाठी ही वापरणार आहे किसनी. हे बघा दोन्ही साईड नाही त्याला, एका साईडनं इथून आपल्याला याच्या पण चिप्ससारखे आपल्याला बाजारात भेटते तसे पण काढता येतात आणि इथून आपण प्लेन पण काढू शकतो. आता दोन्ही प्रकारे मी तुम्हाला काढून दाखवते कसं करणार ते. बघा अशी हँडलवाली किसनी ही जे आपल्याला भांड्याच्या दुकानात तुम्हाला भेटून जाईल. तर चला आता मी घेते याच्यात साई आणि त्याला साळून. हे बघा आता आपण फ्रीजचं पाणी किंवा गार पाणी घेतल्यामुळे किती मस्त कडक हे निघत आहेत. हे बघा बटाटे अजिबात मऊ पडलेले नाही. जास्त दिवस आपण बटाटे आणून ठेवले की थोडेसे एक मऊ पडतात आपल्याकडं, त्याच्यामुळे हे बघा छान किती मस्त हे निघतंय. हे बघा आता सगळे सोलून केलेले रेडी. परत घेतलेले मी थंड पाणी ना त्याच्यात हे टाकून देते. आणि आता याला घेतलेले मी थंड पाण्यात करून आता याच्यातच मी करून घेते. हे बघा अशा मस्त स्लाईस आहे ना आपण कट करून घ्यायचे आणि एकदम इझी ह्या कापल्या जात आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान ह्या मस्त रेडी झालेल्या. अशा पण आपण काही करणार आहे ना, आता दुसऱ्या पद्धतीनं पण काही करणार आहे. आणि आता प्लेन याने मी तुम्हाला करून दाखवते. प्लेन याने किती रपारप होत आहे, किसनी मस्त आहे आणि बटाटे पण मोठे मोठे बाजारातून आणायचे आपण आणि मस्त इझी होऊन जात आहे. अशाच पद्धतीने आहे ना आपण हे सगळे करून घ्यायचे आहेत. आता हे बघा अशा मोठ्या मोठ्या मस्त याच्या स्लाईड निघू राहिल्या. बघ किती मोठ्या मोठ्या निघू राहिल्या, बघू शकता तुम्ही. हे बघा सगळं करून झालेलं आहे आपलं रेडी. हे बघा किती छान स्लाईस पांढऱ्या शुभ्र आणि मस्त कडक झालेल्या आहेत. हे बघा तुम्हाला मी दाखवते, मग किती मस्त कडक आणि एकदम. आता हे टाकणार आहे मी शिजायला, आता तुम्ही ह्या बघू शकता. हे बघा गॅसवरती ठेवलं होतं मी पाणी उकळण्यासाठी, तर त्याला आली आता उकळी पाण्याला मस्त उकळी आली आहे. हे चिप्स आहे ना टाकून देऊ.
आता उकळी आलेलं पाणी, त्याच्यामुळे काय स्लाईस पातळच असतात. 5 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवायचे. आता 5 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवतेच. 5 मिनिटात आपली हे शिजून रेडी होणार आहे. बायाला आलेली आता उकळी, आता घ्यायची आपण काढून चिप्स ते. आणि झालेले आता हे रेडी. मस्त थोडेसे थंड झाले का मस्त उन्हामध्ये पसरून द्यायची. 1-2 दिवस मस्त कडक उन्हाने वाळून डब्यात भरून ठेवायची. हे बघा आता मी वाळून देणार आहे टाकून. हे बघा चिप्स झालेले आता उकडून रेडी आहे. आणि याच्यात वरून मी आता नमक घालणार आहे बघा. आणि याच्यावरच मोठं सातरून ठेवलेलं आहे, याच्यावरच आपण हे वाळू घालणार आहे. आणि एक एक मस्त आता वेगळं करून सेपरेट मस्त असं आपण वाळू घालणार आहे. आणि कडक दिवसभर एक उन्हात ठेवणार आहे. हे बघा सगळं घातलेलं आहे आता मस्त वाळू. हे कडक उन्हात एक दिवसात मस्त वाळण. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.